कर्माचा सिद्धांत भाग सातवा. तुमचं चांगलं कर्म हे तुमचं गुप्त रक्षण कवच आहे. जग फसवू शकतं, पण कर्माला फसवता येत नाही. तुमचं मन जर पवित्र असेल तर कोणतंही संकट जास्त काळ टिकत नाही. वाईट कर्माचं फळ लपवता येत नाही आणि चांगल्या कर्माचं फळ थांबवता येत नाही. म्हणून वेळ काहीही असो, तुमचं कर्म नेहमी स्वच्छ ठेवा. लोक तुमचं नाव विसरतील, पण तुमचं वागणं कायम लक्षात ठेवतील. तुमची कृतीच तुमचं खऱ्या अर्थानं ओळखपत्र असतं. ज्याने इतरांचं जीवन उजळवलं, त्याचं आयुष्य देव स्वतः उजळवतो. अहंकारानं भरलेलं कर्म नेहमीच विफल होतं, तर नम्रतेतून केलेलं कर्म शांततेचं, समृद्धीचं दार उघडतं. कधी वाटतं, मी एकटाच चांगलं करतो, इतर का नाही? पण प्रकाशासाठी एकच दिवा पुरेसा असतो. तुमचं चांगलं कर्म दुसऱ्यांच्या अंधारात मार्गदर्शक ठरू शकतं. कधी तुमच्या कृती इतरांसाठी प्रेरणा ठरतात, हे लक्षात ठेवा. जग बदलायची सुरुवात नेहमी स्वतःच्या कर्मापासून होते. कर्म म्हणजे तुमचं भविष्य लिहिणारं लेखन आणि प्रत्येक कृती म्हणजे एक शब्द. काय लिहायचं आहे हे तुमच्यावर आहे. वाईट लेखन कधीच सुंदर पुस्तक देत नाही. चांगली कृतीच आयुष्याचं पान उजळवते. म्हणून जगाचं वर्तन नका बघू, स्वतःचं लेखन सुंदर करा, कारण नियती ही कर्मावर सही करते. कोण काय बोललं हे महत्वाचं नाही, तुम्ही काय केलं हेच अंतिम सत्य ठरतं. तुमचं प्रेम, तुमचं क्षमाशील वर्तन, तुमचं मदतीचं मन हेच कर्मरूपी व्रत तुम्हाला उंच नेतं. म्हणून दररोज एका चांगल्या कृतीचा संकल्प करा. तुमच्या कृतीचा परिणाम कधीच आज दिसेल असं नाही, पण तो कधीच हरवत नाही. विश्व त्याची नोंद ठेवतं आणि योग्य क्षणी ते तुमच्यावर बरसतं. कधी संकट रूपात, कधी कृपारूपात, तुमचं कर्मच तुमच्या नशिबाचा रंग ठरवतं. म्हणून तुमचा प्रत्येक क्षण पवित्र कर्माने सजवा. कधी तुमच्यावर अन्याय होतो तेव्हा देव काही बोलत नाही, पण तुमचं चांगलं कर्म त्या अन्यायाला शांततेनं परतवून लावतं. ज्याचं अंतःकरण स्वच्छ असतं त्याचं संरक्षण देव स्वतः करतो, कारण देवापर्यंत पोहोचण्याचा मार्ग कधीच शब्दांतून नाही, तो नेहमी कृतीतून असतो. धन्यवाद.